मी आज कृष्ण बनलोय, तर सर्वांनी
मी आज शिकापदू दसवी विजय शब्द करा
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला आणि मला
आणि मना पाकया.
लाईक करा. Thank you.
Thank you. Bye.
नमस्कार, श्रुतीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला रेसिपी काय पाहायला भेटणार नाही. थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की आपल्याला व्हिडिओमध्ये काय बघायला भेटणार आहे. आमच्या एरियामध्ये श्रीमद भागवत कथा चालू आहे आणि या कथेचा कालचा सहावा दिवस होता. या सहाव्या दिवसामध्ये रुक्मिणी स्वयंवर होतं, तर त्या दिवशी आम्ही श्लोकला कृष्ण करून घेऊन गेलो होतो आणि त्यामध्ये छान असे क्षण मी टिपलेले आहेत, तर ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी यूट्यूबवर हा व्हिडिओ टाकते. तर नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा.
हवाई हवा
हवाई हवाई हवाई
भीमक राजा नग साईबाई
बाई ग बाई
त्याला इथं जवाई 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 त्याला इथं जवाई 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 माझ्या बरोबर ग साईबाई काय सुन नारी
बाई ग बाई वैना.
कुर्यात् सदा मंगलम वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
गंगा
सरस्वती च यमुना
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र क्षिप्रा वदी मासुर नदी ख्याता. या या सिडको मध्ये, या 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 सिडको मध्ये काही वाजत गाजत.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळ असा रंगला ग, खेळ झाला दंगला, टिपरी टिपरी पडे.
आरती करू तुझ भगवंता. हा भेटत वृक्ष मधुर फळ जननी फळमय मानिक. ओ सहज सेविता भाविक भक्ता उदार दाता मोक्ष कटता देहाचा आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. हा जमते जणू मानस तीर्थ द्वादश सोपान युक्त देवळ हरे ललिता विहरे जणू हर सती. ओ लोक सुमळे संत बीजकुळे ठेवून जमले हर परे रस पीता आरती करू तुझ भगवंत. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ. हा अपार महिमा ग्रंथाचा वदवे ना कोणा साचा.
रवी अंतरीचा तमरता आरती करू
हा घालील लोकांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगन.
तुम्हाला कृष्ण म्हणून आवडलो का?
मी तुम्हाला उष्कार I brother, I will
आवडलो असेल तर व्हिडिओला
S Maker, Working.
तर व्हिडिओला like, share आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Daddy like, share, आणि चॅनल सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.
Welcome.
Welcome.
नमस्ते कर, नमस्ते.
Namaste.
Very good.
Very good. Bye.
See you soon.
See you soon.